जरीचा पदर जरीचा रुमाल वाऱ्यानं भडकतो, जरीचा पदर जरीचा रुमाल वाऱ्यानं भडकतो. मोठा देवी बाळराम तुला उठवितो, मोठा देवी परशुराम तुला उठवितो, बाळराम तुला उठवितो, मोठा देवी परशुराम तुला उठवितो. जरीचा पदर जरीचा रुमाल वाऱ्यानं भडकतो, जरीचा पदर जरीचा रुमाल वाऱ्यानं भडकतो. मोठा देवी बाळराम तुला उठवितो, मोठा देवी परशुराम तुला उठवितो. हळदीच्या गोण्या आंबा तुझ्या मोर, कोकायाच्या गोण्या आंबा तुझ्या मोर. जरीचा पदर जरीचा रुमाल वाऱ्यानं भडकतो, जरीचा पदर जरीचा रुमाल वाऱ्यानं भडकतो. मोठा देवी बाळराम तुला उठवितो, मोठा देवी परशुराम तुला उठवितो, मोठा देवी बाळराम तुला उठवितो, मोठा देवी परशुराम तुला उठवितो.